जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलेलो. आज खूप महत्वाचा विषय घेऊन आलो. Fat Loss करता तुम्ही, पण तुम्हाला त्याची एक नंबरची टिप्सच माहिती नाही तर तुमचं fat loss होणारच नाही. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम मित्रांनो, आजचा विषय आपण सुरुवात करूया. Weight loss fat loss करताय तर तुम्हाला त्यासाठी एक महत्वाची सगळ्यात पहिली टिप्स तुम्हाला ही तुमच्या लक्षात आलीच पाहिजे आणि तुमच्या डोक्यामध्ये ही बसलीच पाहिजे. कारण की तुमची ही टिप्स तुमच्या डोक्यात बसली तर तुमचं fat loss weight loss होणार आहे, त्याशिवाय तुमचं होणार नाही, तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात पहिले तुम्ही जी कॅलरीज खाता ना त्यापेक्षा तुम्हाला कमी कॅलरीज खायची. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही चांगला डाएट करताय, वर्कआउट वगैरे सर्व नीट चालू, डेली चालता सुद्धा तुम्ही चांगला डाएट करता, पण डाएट मध्ये काय करणार? आता भरपूर तर काय करतात, weight loss करायचं त्यांना, fat loss करायचं आहे, तर ते काय करतात माहिती का मित्रांनो, ते भरपूर जणांच्या चुका ह्या होत असतात, त्यांना ते टिप्सच माहिती नाही म्हणून की ते फक्त ना डाएट करत असतात. डाएट मध्ये काय करतात, हाय प्रोटीन घ्यायचे, लो कार्ब घ्यायचे, मग weight loss fat loss साठी हे घ्यायचे. पण मित्रांनो एक तुम्हाला सांगू का, यामध्ये काय फरक असतो, तुम्हाला रिझल्ट केव्हा येईल? आता भरपूर जण आता आम्ही चहा सोडून दिलेली, आम्ही फॅटच्या वस्तू खात नाही, आम्ही बाहेरचं जंक फूड खात नाही, मैद्याच्या वस्तू खात नाही, शुगर बंद करून दिली आहे, पण तरी त्यांना रिझल्ट भेटत नाही. तर काय कारण मित्रांनो, त्यांना टिप्सच माहिती नाही. तर ते टिप्स कुठले मी तुम्हाला सांगतो. सर्वात पहिले तुम्हाला जर weight loss fat loss करायचं असेल तर तुम्हाला कॅलरी डिफिशिएट करावं लागेल. म्हणजे तुमची जी कॅलरी आहे ही पूर्णतः तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट काढावी लागेल. ही अशी कोणालाही काढता येत नाही मित्रांनो. तर तुम्हाला एक सर्टिफाईड ट्रेनर असो किंवा तुमच्या जिम ट्रेनर असो, त्याच्याद्वारे तुम्ही ते करू शकता. तुम्ही जेव्हा कॅलरी डिफिशिएट करणार तेव्हा तुमचं weight loss fat loss होणार आहे. म्हणजे तुम्हाला जी कॅलरी खायची दिवसातून त्याच्यावरून कमी तुम्हाला घ्यावी लागणार आहे, तेव्हा तुमचं weight loss fat loss हे होणार आहे, तेव्हा तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. म्हणून तुम्हाला हेल्दी खायचं आहे, कमी खा पण हेल्दी खा मित्रांनो. आणि जी तुम्हाला जे ऊर्जा तुम्हाला डेलीची घ्यायची त्याच्यातून तुम्हाला कमी करायची, याला म्हणतात कॅलरी डिफिशिएट. तर मित्रांनो तुम्ही कॅलरी डिफिशिएट जोपर्यंत करणार आहे तोपर्यंत तुमचं weight loss fat loss होणार नाहीये. आणि तुम्ही जर ही जी टिप्स मी तुम्हाला सांगते, एक नंबरची टिप्स म्हणजे खूप महत्वाची असते, याला म्हणतात कॅलरी डिफिशिएट. तुम्ही जेवढी डिफिशिएट करणार कॅलरी तेव्हाच तुम्हाला रिझल्ट येणार आहे, तरच तुमचं weight loss होणार आहे, fat loss होणार आहे मित्रांनो. कारण की भरपूर जणांना डाएट हा करत असतात पण त्यांना डिफिशिएट कसं करता हे माहिती नसतं, फक्त ते त्यांना हेल्दी घेत असतात, प्रोटीन हा इंटेक करत असतात बस. पण मित्रांनो तुम्ही ते समजा एक एक्झाम्पल देतो मी तुम्हाला, 2000 कॅलरी दिवसातून खायची तुमच्या वजनाच्या हिशोबाने, तर तुम्ही 2000 खाताय पण तुमचं तेव्हा weight loss fat loss होणार नाही. तर डिफिशिएट कशाला म्हणतात, 2000 मधून तुमच्या वजनाच्या हिशोबाने एक अंदाजे सांगतो तुम्हाला 1400 ते 1500 कॅलरी ही खावी लागेल, तेव्हा तुमचं weight loss fat loss होणार, तेव्हा तुम्हाला तुमचा रिझल्ट भेटणार आहे. याला म्हणतात एक नंबरची टिप्स. तर मित्रांनो तुम्हाला कॅलरी डिफिशिएट करा तरच तुम्हाला weight loss फॅट लॉसचा रिझल्ट येणार. तर मित्रांनो असा आपला आजचा विषय होता. विषय तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लवकर लवकर फॉलो सबस्क्राईब करा. जय श्रीराम.